भारतातून असह्य गोरगरीब रुग्णांसाठी वरदान ठरलेल्या संत गाडगे महाराज धर्मशाळेची प्रगतीकडे वाटचाल. व्यवस्थापक श्री एकनाथजी ठाकूर यांची निस्वार्थ सेवा. संत गाडगे महाराज यांची धर्मशाळा जे जे हॉस्पिटल कंपाऊंड, भायखळा, मुंबई येथे श्री संत गाडगे बाबांनी सन 1955 साली महाराष्ट्र शासनाने 99 वर्षाच्या लीजवर दिलेल्या जागेवर धनिक दात्यांच्या सहकार्याने 12 खोल्यांची धर्मशाळा बांधल्यानंतर 1978 साली या धर्मशाळेचा श्री मफतलाल मोहनलाल मेहता व मोहता परिवार यांनी जीर्णोद्धार केला व 51 खोल्या आणि तीन जनरल हॉलची निर्मिती केल्यामुळे आज संपूर्ण भारतातील असहाय्य गोरगरीब रुग्ण या धर्मशाळेमध्ये राहून आपला उपचार करून घेत आहेत. बाहेरून आलेल्या सर्व रुग्णांची निस्वार्थपणे सेवा व्हावी यासाठी या धर्मशाळेची सर्व ट्रस्टी आणि व्यवस्थापक श्री एकनाथजी ठाकूर हे निस्वार्थपणे सेवा देत आहेत. जे रुग्ण जे जे नायर व इतर रुग्णालयात उपचारासाठी येतात, तेव्हा त्यांना अल्प दरामध्ये राहण्यासाठी सोय आणि केवळ 40 रुपयांमध्ये दोन वेळचं भोजन, चहा नाश्त्याची सोय सुद्धा या धर्मशाळेतून केली जाते. त्यामुळे येणारे जाणारे हजारो रुग्ण या धर्मशाळेला विनम्रपणे धन्य मानतात. संत गाडगे महाराज धर्मशाळेचे वैशिष्ट्य असे आहे की कुणाची ओळख असो किंवा नसो, कोणत्याही रुग्णालयात कोणताही रुग्ण उपचार घेत असेल, त्याने रुग्णालयाचे पत्र दिल्यानंतर त्या रुग्णाला अत्यंत कमी पैशांमध्ये राहण्याची सोय केल्या जाते आणि दोन वेळचे जेवण, चहा, नाश्ता सुद्धा अत्यंत कमी पैशात दिला जातो. ही भारतातील पहिली धर्मशाळा रुग्णासाठी एक वरदान ठरत आहे. येणाऱ्या जाणाऱ्या सर्व रुग्णांची सोय व्हावी म्हणून या ट्रस्टीमधील सर्व टीम आणि तेथील सर्व कार्यकर्ते तसेच व्यवस्थापक एकनाथजी ठाकूर हे अथक परिश्रम घेत असताना दिसून येतात. या धर्मशाळेची जमेची बाजू म्हणजे धर्मशाळेला लाभलेले सेवाभावी व्यवस्थापक समाजभूषण श्री एकनाथजी ठाकूर हे मूळचे मूर्तिजापूर, जिल्हा अकोला येथील राहणारे आहेत. त्यांचे वडील श्री जगन्नाथजी ठाकूर हे संत गाडगे बाबांचे सहवासात लहानपणापासूनच आले आहेत. बाबांच्या नाशिक येथील धर्मशाळेत त्यांनी बरेच वर्ष सेवेचे कार्य केले. त्याचप्रमाणे श्री गाडगे महाराज मिशनमध्ये त्यांनी काम केले. त्याचप्रमाणे श्री गाडगे महाराज मिशनमध्ये त्यांनी काम केले असून सध्याचे व्यवस्थापक एकनाथ ठाकूर हे 2 वर्षाचे असताना नाशिक येथील धर्मशाळेत संत गाडगे बाबांनी त्यांना जवळ घेतले. त्या महान संतांचा दिव्य स्पर्श एकनाथराव ठाकूर यांना झाला. म्हणूनच ते आज या धर्मशाळेत गेली 42 वर्षांपासून रुग्णसेवेचे काम मनोभावे आजपर्यंत करीत असतात. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, मुंबई, Dhumakul Maharashtra News network.
वैभव भटकर, आपलं कर्मचारी नाही का?
भटकर ते तिकडे दादरच्या धर्मशाळा आहे.
हो.
दादरला धर्मशाळा आहे दुसरी.
एवढं ठिकाण का?
हो, कॅन्सर. हो, आहे ना.
महाराष्ट्रात
दादरला आहे, एक CST आहे.
CSTला माझा मुलगा असतो अमोल.
हे तालुका प्रतिनिधी आहे लोकमतचे.
चॅनल पण का माझं?
मी बाजार समितीचा उपसभापती आहे तालुका.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.